राष्ट्रीय स्वयंसेवक संघ निफाड तालुका सेवा कार्य जय जनार्दन अनाथाश्रम लासलगाव येथे स्वयंसेवक डॉक्टर हरीश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आयुष मंत्रालय भारत सरकार यांनी शिफारस केलेल्या होमिओपॅथी आर्सेनिक अल्बम तीस या औषधाच्या कुप्या आश्रमातील मुलांना व ज्येष्ठांना देण्यात आल्या. त्या कशा घ्याव्यात व कोरोना रोगाच्या प्रतिबंधासाठी काय काळजी घ्यावी याचंही डॉक्टरांनी मार्गदर्शन केलं. भारत माता आश्रम बोकडदरा व डॉक्टर हरीश चौधरी निफाड यांनी अधिक माहिती दिली.
सर्वांना सुख लाभावं, शांती लाभावा या हेतूने अनेक देशामध्ये संरक्षण खातं असो, डॉक्टर खातं असो, डॉक्टर लोक असो किंवा सहकार लोक असो, रात्रंदिवस आपल्या जीवनाची कुर्बानी करून या देश वाचवण्याचा प्रयत्न करतात. याच पद्धतीने काल आमच्या आश्रमामध्ये परमपूजनीय डॉक्टर चौधरी आणि त्यांचं संपूर्ण सहकार मंडळ या ठिकाणी येऊन आमच्या लहान मुलांना चेकही केलं आणि आमच्या मुलांना गोळ्या देऊन कारुण्याबद्दलची माहिती सांगितली. खऱ्या अर्थाने कारुणा रोग हा कुणाला आवडणारा नाही असं बाकी आपले मत आहे, परंतु आपण समाज त्या पद्धतीने राहिलेलो नाही. आपण ज्या संरक्षण लोक असो, दवाखाने असो, त्यांना ज्या पद्धतीने आपण लोकांनी सहकार्य करायला पाहिजे ते आपल्या त्यांनी घडत नाही आणि आपण जाऊ पण दुसऱ्याला घेऊन जातोय. त्याच्यामुळे आपण आपल्या घरात राहा म्हणजे हृदय कमलात प्रत्येकापासून चार ते पाच फुटाच्या अंतरावर राहू आणि आपणही राहू. विनंती करतो की या भारत देशातील महाराष्ट्रातील नागरिकांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य पोलीस खातं असो, दवाखाने असो, यांच्या अधिक होमगार्ड असो, सी आर पी असोत, एस आर पी असोत, जे देश सेवा करतात या सेवकांना चांगल्या प्रकारचं सहकार्य आपण द्यावं. आपल्या शेजारी जर कोणी उपाशी असेल आपण एक भाकर त्याला द्या आणि आपल्या देशाची शान, आपली मानव माणुसकीची जात आणि आपला मानव देह संकल्पित चांगला घडो हीच मी भारत मातेच्या चरणी प्रार्थना करतो.
आज या पूर्ण विश्वामध्ये वैश्विक संकट या कोरोनाच्या माध्यमात आल्यानंतर या पूर्ण भारतभर देशाचा सुद्धा एक मोठा विळखात आला. परंतु हे महाराष्ट्र ही संतांची पावनभूमी असल्यामुळे आणि संस्कारक्षम हा महाराष्ट्र असल्यामुळे कदाचित या कोरोनावर अनेक प्रकारे अनेक लोक या ठिकाणी काम करत असताना आज या ठिकाणी शासन, प्रशासन वगैरे सर्व जे काही आपल्याला नियम देत आहे, ज्या काही गोळ्या, औषधं सर्व प- पळतात, सोशल डिस्टन्सिंग वगैरे या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेता आज आपण खऱ्या अर्थानं काहीतरी संस्कार असल्यामुळे आपण चांगले व्यवस्थित ठिकाणी बसलेलो आहे. नाही तर आजची जी स्थिती आहे भवावह असल्यामुळे मी तर म्हणतो आज या ठिकाणी फार अवघड झालेलं आहे. परंतु या संतांचा आशीर्वाद असलेलं प्रशासनाचं कार्य याच्यावर खूप मोठं हे सगळं अवलंबून असल्यामुळे आपण नक्कीच याच्यातून मुक्त होऊ आणि थोड्याच दिवसामध्ये आपला देश, आपला विश्व, कारण संत आमचे हवन, यज्ञ, याग, क्रिया अनेक प्रकारच्या अनेक माध्यमातून या करोनासारख्या विषाणूला हटवण्यासाठी कार्य करीत आहे आणि सर्व प्रकारे सर्व स्तरातील सर्व लोक या ठिकाणी काम करीत असताना अतिशय आनंदही वाटतो, कारण हा वैश्विक संकटातून आपल्याला जायचं आहे आणि हा भगवंत आपल्याला याच्यातून लवकर तारू हीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.
कोरोना विकाराशी सर्व यंत्रणा लढतो आहोत. अद्यापपर्यंत अशी प्रभावी लस म्हणा किंवा उपाययोजना म्हणा, उपचार आत्तापर्यंत कोरोना साठी नाहीत. परंतु कोरोना विकारात प्रतिकारशक्ती वाढवणं हे आपलं परम कर्तव्य आहे. भारत भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाने सुचवल्याप्रमाणे आर्सेनिकम अल्बम थर्टी हे औषध प्रतिकारशक्तीवर्धक म्हणून आपण जनसामान्यांमध्ये देत आहोत. या औषधाने रुग्णाची प्रतिकारशक्ती वाढवून निश्चितच आपण अशा कोरोना विकारांशी लढण्यात काही अंशी सफल ठरू शकतो. तर आर्सेनिकम अल्बम थर्टी हे औषध सकाळी उपाशीपोटी चार गोळ्या जिभेखाली ठेवून फक्त चघळायच्या आहेत. त्यावरती पुन्हा पाच दहा मिनिटं काही खायचं नाही आणि त्यानंतर आपण आपले दिनचर्या सुरू करायचे आहे. सलग तीन दिवस हे औषध घ्यायचं आहे आणि एक महिन्यानंतर आपल्याला पुन्हा ते रिपीट करायचं आहे. तर सर्वांनी ते औषध घ्या आणि एक आपली प्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम आपण करू शकतो.
यावेळी आभार आश्रमीय सचिव दिलीप बाबूराव गुंजाळ यांनी मानले.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ निफाड तालुका यांच्या मार्ग मार्फत डॉक्टर हरीश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जय जनार्दन स्वामी अनाथ विद्यार्थी आश्रममध्ये आज होमिओपॅथी गोळ्याचं वाटप करण्यात आलं. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आमच्याकडे आमच्या आश्रमामध्ये पंच्याहत्तर अनाथ मुलं, मुली, वृद्ध आहेत आणि सर्वप्रथम या स्वयंसंघाने या ठिकाणी मोठं कार्य केलेलं आहे की मुलांना कुठलाही कोरोनाचा त्रास नाही व्हावा या पार्श्वभूमीवर काल त्यांनी या ठिकाणी शिबिर घेऊन मुलांना मार्गदर्शन केलं, सर्व वयोवृद्धांना, सर्वांना मार्गदर्शन केलं. त्यानिमित्ताने या ठिकाणी अनाथांचे नाथ परमपूज्य स्वामी वासुदेवानंदगिरी गुरुमंगीजी बहुरूपी महाराज यांनीही मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे परमपूज्य स्वामी जनेश्वरानंदगिरीजी महाराज, बोकडदरा आश्रम, भारतमाता आश्रम यांनीही मार्गदर्शन केलं. आणि अगदी की ह्या गोळ्या गोळ्या घेतल्यानंतर, होमिओपॅथीच्या गोळ्या घेतल्यानंतर मुलांना कुठल्याही प्रकारे करोनाचा किंवा कुठलाही त्रास होणार नाही, त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनातून उल्लेख केला. म्हणून मी आश्रमीय सचिव या नात्याने आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वयंसंघाचा संघाचे आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.
यावेळी अनाथांचे नाथ परमपूज्य स्वामी वासुदेवनगिरी गुरु मौनगिरी बहुरूपी महाराज, महंत स्वामी जनेश्वरगिरी महाराज, भारत माता आश्रम बोकडदरा व अनाथ आश्रम सचिव दिलीप गुंजाळ, डॉक्टर हरीश चौधरी, संतोष आरोटे, महेश चव्हाण, समाधान कापसे, हिरामन सोनवणे, भरत मंडलिक, स्वयंसेवक व आश्रमी विद्यार्थी आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.